देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचा देशामध्ये झंझावात सुरू आहे आणि हा झंझावात भिवंडी लोकसभा आणि कल्याण लोकसभेमध्येही एकत्र बैठक घेऊन जशी 2014ला फडके मैदानात दोन्ही लोकसभांसाठी एकत्र बैठक झाली होती, हा देशात जो सभांचा झंझावात सुरू आहे हा झंझावात 10 मे रोजी भिवंडी लोकसभा आणि कल्याण लोकसभेमध्येही मोदीजींची सभा होऊन निश्चितपणाने होणार आहे. मोदीजींच्या सभेच्या आधीचं जे चित्र आहे हे अतिशय पोषक आहे. ते भिवंडी लोकसभेचं असेल, कल्याण लोकसभेचं असेल, पण मोदीजींची सभा झाल्यानंतर खऱ्या अर्थाने या झंझावाताचं महायुतीच्या वादळामध्ये रुपांतर होईल अशा प्रकारचा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे. कारण मोदीजींचे विचार ऐकण्यासाठी स्वयंस्फूर्तीने जनता, महायुतीचे कार्यकर्ते नाही तर जनता येत असते आणि जेव्हा अशी जनता स्वयंस्फूर्तीने एखाद्या सभेमध्ये हजर होते, हजर राहते आणि त्या मोदीजींचे विचार ऐकते तेव्हा निश्चितपणाने त्यांनाही मोदीजींच्या विचारांची प्रेरणा मिळते आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने विजयावर मोठ्या प्रमाणात शिक्कामोर्तब होतो आणि म्हणून मोदीजींची सभा ही दोन्ही लोकसभा क्षेत्रासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे.